चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ झुकत नाहीत असं त्यांनी म्हटलेलं आहे. सुनील तटकरेंना सुनावलेलं आहे, जेव्हा चुकणार तेव्हा दोन पावलं मागे घेऊन माफी मागणार, मात्र चुकलो नाही तर कधीच झुकणार नाही, असा पुष्पा स्टाईल बाणा झी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीमध्ये Bharat Gogawale यांनी दाखवलाय.
अंगावर आले की शिंगावर घेण्याची भाषा शिवसैनिक करतोय. बाळासाहेब सांगायचं कोणी अंगावर आलं की शिंगावर घ्या. तुम्ही थोडीशी याबाबत भूमिका घेताना थोडेसे दबून भूमिका घेतात सरकारमध्ये असल्यामुळे.
नाही नाही, अजिबात नाही. आम्ही काय कोणाचे मिंदे नाहीत, आम्ही काय कोणाचे पाच पन्नास खाल्लेले नाहीत.
हां. हं.
उपकार आमच्यावरती नाहीत कोणाचे, त्यांच्यावरती आमचे उपकार आहेत, लक्षात ठेवा.
हं. हं.
हे मी मगाशी तुम्हाला सांगितलं.
हं.
आमच्यावरती उपकार कोणाचे आहेत?
हं.
बाळासाहेबांचे आहेत.
बरं.
आमच्यावरती उपकार कोणाचे आहेत? एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत. ते आम्ही कधी विसरू शकत नाहीत. म्हणून तर आम्ही बाळासाहेबांना सोडलं नाही ना.
हं.
म्हणून आम्ही सांगतो, आम्ही दबणारे शिवसैनिक नाही आहेत, आम्ही जशाच तसं उत्तर देणारे आहोत.
हं.
परंतु आज नेते पण आमचे काम करतात, महाराष्ट्रामध्ये युती टिकवायची, सगळे टिकवायचे, त्या अनुषंगाने आम्ही चाललेलो आहे.
पण त्यामुळे तुमचे हात बांधले गेले असं तुम्हाला वाटतं का?
नाही ना, हात बांधले असं नाही म्हणता येणार, पण ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही सडेतोड बोलणार, ते काही का असेना त्यावेळेला ते आम्ही बोलतो आणि सांगतो पण. आणि मगाशी मी सांगितलं तुम्हाला, जर एखाद्या वेळेस चूक झाली तर आम्ही चार पावलं मागं सरकू, नमस्कार करू, पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ झुकत नाही, हा आमचा बाणा आहे.
हं.
कारण बाळासाहेबांनी तेच आम्हाला सांगितलं, जोपर्यंत तुम्ही चुकत नाही तोपर्यंत वाकायचं नाही.